News Maharashtra Today.
दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास येलदरवाडीतून फोन आला होता आम्हाला की त्या गावातील गोटू उर्फ रुकेश गोविंद गीते याच्या डोक्यामध्ये दगड घालून त्याचा खून केला आहे. त्या माहितीच्या आधारे आम्ही त्या ठिकाणी दोन शासकीय पंचाला घेऊन गेलो होतो. घटनास्थळी गेल्यानंतर घटनास्थळावर गेल्यानंतर त्या ठिकाणी रुकेश उर्फ गोटू जो आहे त्याचे प्रेत एका गावाच्या बाजूच्या नाल्यामध्ये पडलेले होते आणि त्याच्या डोक्यावर, चेहऱ्यावर, मानेवर आणि छातीवर दगडाने मारलेले होते. त्या एकंदरीत परिस्थितीवरून त्याचा खून केल्याचे दिसून येत होते. त्यानंतर आम्ही गावात त्याच्या नातेवाईकाकडे विचारपूस केली असता त्या घटनेच्या आदल्या दिवशी गोटू उर्फ रुकेश हा त्यांच्याच गावातील योगेश तुकाराम केंद्रे नावाच्या मुलाबरोबर गावात होता अशी माहिती मिळाली. आणि गोटू हा आदल्या दिवसापासून गायब असल्यामुळे त्याचे नातेवाईक देखील गावामध्ये शोध घेत होते, परंतु ते मिळून येत नव्हता. परंतु हा योगेश बरोबर गेल्याची माहिती मिळाल्यामुळे योगेशचा देखील गावातील लोक शोध घेत होते, परंतु योगेश देखील मिळाला नाही. त्यामुळं <clears throat> एकंदरीत जी परिस्थिती होती ती त्या आदल्या दिवशी घटना, त्यावरून ते गोटूचे जे आजोबा आहेत ज्ञानोबा रंगनाथ गीते यांच्या यांनी तक्रार दिली होती की आमचा जो गोटू आहे त्याला गावातील योगेश नावाच्या मुलाने त्याला सोबत वड्यामध्ये नेला आणि त्या ठिकाणी कोणत्या तरी कारणावरून डोक्यामध्ये दगड घालून जीवानिशी ठार केले आणि नंतर तो पळून गेलेला आहे. अशा तक्रारीवरून भादवी कलम तीनशे दोन नुसार गुन्हा नोंद होता आणि सदर गुन्हा नोंद झाल्यानंतर आरोपीचा शोध घेणं हे पोलिसांपुढे एक चॅलेंज होतं. कारण का घटना घडल्यापासून आरोपी आंदोरीमध्ये काही जणांनी बघितला होता आणि आंदोरीमधून तो गंगाखेडला जाणाऱ्या बसनं काही साक्षीदारांनी पाहिलं होता, परंतु त्याचा मोबाईल बंद असल्यामुळे आणि तो नेमका कुठं जाईल याबाबत देखील आम्हाला पुरेशी आयडिया नव्हती. परंतु आम्ही सगळे यापूर्वी आरोपी कोणत्या कोणत्या ठिकाणी गेलेला आहे, तो कुठे कुठे राहत होता, त्याचे जोडीदार कोण आहेत, मित्र कोण आहे, याबाबत सविस्तर माहिती आम्ही बारा तासाच्या आत जमा केली आणि सर्वांना अलर्ट केलं की हा योगेश केंद्रे जो आहे आला तर आम्हाला त्याची कल्पना द्यावी. परंतु यापूर्वी ज्या ज्या ठिकाणी योगेश गेला होता त्या ठिकाणी न जाता त्याच्या नातेवाईकाच्या नातेवाईकाकडे तो नेरळ मुंबई या ठिकाणी गेला होता आणि ती माहिती आम्हाला मिळाल्याबरोबर आम्ही त्या नातेवाईकाचे लोकेशन काढून त्या ठिकाणी तिथले लोकलचे पोलीस पाठवले आणि नेरळ येथून योगेश केंद्रे याला ताब्यात घेतली आणि त्यानंतर आमची किनगाव पोलीस स्टेशनची पोलीसची टीम त्या ठिकाणी आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पाठवली होती आणि चोवीस तासाच्या आत आरोपी आम्ही त्या गुन्ह्यातला अटक केला. अटक केल्यानंतर आरोपीला आम्ही विचारपूस केली असता आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्हा कशामुळे केला हे एक त्या तपासाचा भाग होता. तर यामध्ये जो योगेश केंद्रे आहे त्यांनी वीस तारखेला सॉरी एकोणीस तारखेला तो गावामध्ये होता, एकवीस जूनला. एकोणीस जूनला गावात असताना हा गोटू हा हमेशा गावात राहणारा मुलगा, जरा बोबडा बोलणारा आणि मूक असल्यासारखा मूक असल्यासारखा, त्यामुळे गावातच असायचा. आणि तो काही सगळ्या गावातल्या लोकांचं सांगणं आहे की तो एक शिवी द्यायचा, ती शिवी त्या योगेश केंद्रेला देखील त्यांनी दिली होती आणि योगेश केंद्रेला त्या शिवीचा राग आल्यामुळे त्याने त्याला रागामध्ये गावाच्या बाजूच्या वड्यात नेऊन दगडाने ठार मारल्याची कबुली दिल्याने त्याला गुन्ह्यात अटक केली होती. अटक करून दोन दिवस पोलीस कस्टडी घेतली आणि पोलीस कस्टडीमध्ये सर्व प्रकारचा तपास करून आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये जेलमध्ये आहे आणि उर्वरित तपास होण्याचा चालू आहे.
News Maharashtra Today.